शेतकऱ्यांना नवीन कर्ज वाटप करावं अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं डीसीसी बँकेकडे करण्यात आली आहे.
याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक अल्पमुदत शेती कर्ज विभागाला निवेदन देण्यात आलं. या निवेदनात म्हटलं आहे की सन दोन हजार तेवीस पासून शेतीला कर्ज वाटप बंद आहे, परंतु चालू वर्षी पाऊस चांगला झाला असल्यामुळं शेतातील मशागत करणं, पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांना पैशाची गरज असून आत्ताची वेळ ही शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. ताबडतोब कर्ज वाटप सुरू करण्यात यावं यासाठी आपल्या स्तरावर निर्णय घेऊन सर्व शाखांमध्ये लवकरात लवकर आदेश देऊन कर्ज वाटप सुरू करण्यात यावं अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं करण्यात आली. या प्रसंगी मनसेचे जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, मनसे वाहतूक सेनेचे शहर अध्यक्ष जितेंद्र टेंभुर्णीकर, गोविंद बंदपट्टे यांची उपस्थिती होती.